गेली पंचवीस दिवस बंद असलेली एसटी वाहतूक सुरू, राधानगरी पश्चिम भागातील पालक व विद्यार्थ्यांमध्ये समाधान. राधानगरी तालुक्यातील पश्चिम भागातील गेली पंचवीस दिवस एसटी वाहतूक बंद होती. त्या संदर्भात महानकार्य न्यूजने वृत्त प्रसारित केलं होतं. त्याची दखल घेऊन एसटी महामंडळाने शुक्रवारपासून वाहतूक सुरू केली असल्याने पश्चिम भागातील पालक आणि विद्यार्थ्यांमध्ये समाधान व्यक्त होत आहे.
राधानगरी ते दाजीपूर रस्ता दुरुस्तीसाठी कोल्हापूर जिल्हाधिकारी यांनी दहा मार्चपासून पंचेचाळीस दिवस रस्ता वाहतुकीसाठी बंद करण्याचा सार्वजनिक बांधकाम, पोलीस स्टेशन, तहसीलदार, एस टी महामंडळ या चार खात्यांना आदेश काढला होता. या संदर्भात महानकार्य न्यूजने वृत्त प्रसिद्ध केलं होतं. सार्वजनिक बांधकाम खात्याने पश्चिम भागातील रस्ता सत्तर टक्केच्या वर काम पूर्ण झालं आहे. कोल्हापूर एस टी महामंडळाच्या अधिकारी यांनी रस्त्याचा सर्वे करून जिल्हाधिकारी यांना तातडीनं कळवून एस टी सेवा सुरू केली. पश्चिम भागातील सामाजिक कार्यकर्ते हसणे गावचे बाळासाहेब सावंत यांनी याबद्दल आभार मानले.
नमस्कार. गेले दहा मार्चपासून आज चार एप्रिलपर्यंत राधानगरी दाजीपूर या मार्गावरील एस टी वाहतूक बंद होती. सदर एस टी वाहतूक रस्त्याचे काम चालू असल्यामुळे बंद, कलेक्टर साहेबांच्या आदेशामुळे ही एस टी बंद ठेवली होती. विद्या विद्यार्थ्यांची गैरसोय, दाजीपूरला जाणारे विद्यार्थी किंवा आसण्यावरून फोंड्याला जाणारे विद्यार्थी, मांढरेवाडी असेल, शेळप असेल, विद्यार्थी जे फोंड्याला शा शाळेसाठी जातात त्या विद्यार्थ्यांची अतोनात गैरसोय झाली होती. त्या अनुषंगाने हसणे ग्रामपंचायतीने आपल्या ग्रामपंचायतीमार्फत त्यांना एक निवेदन देऊन विद्यार्थ्यांची गैरसोय दूर करा, त्यांच्या सध्या परीक्षा चालू आहेत, परीक्षा चालू असल्यामुळे त्यांची भविष्य त्यांच्या भविष्यावर भविष्याच्या आधारे त्यांचं त्या नुकसान होणार होतं. त्या आज त्या एसट्या चालू झाल्या झाल्याबद्दल प्रथमतः बी अँड सी आणि एस टी विभागीय नियंत्रण शाखा राधानगरी यांचं मी आभार मानतो. दुसरे महानकारी न्यूजचे राधानगरी प्रतिनिधी विजय बकरे यांनी नेहमी आवाज उठवून हे एस टी ताबडतोब चालू करा. त्यानंतर आमच्या ग्रामपंचायतीचे सरपंच, डेप्युटी सरपंच, अन्य संपूर्ण बॉडी, ग्रामसेवक यांनीसुद्धा मोलाचं सहकार्य दिले, त्याबद्दल त्यांचेसुद्धा ग्रामस्थांच्या वतीने मी आभार मानतो. आणि भविष्यात अशाच गैरसोयी ज्या होत्या त्या दूर केल्याबद्दल बी अँड सी आणि पुन्हा एकदा महानकारीचे आमचे राधानगरीचे प्रतिनिधी विजय बकरे यांचासुद्धा आम्ही आभारी आहोत. धन्यवाद.
महानकार्य न्यूजसाठी विजय बकरे, राधानगरी.
रवींद्र वस्त्र निकेतन सलगरे घेऊन आलेत खास लग्न बस्ता ऑफर. नवरदेव नवरीसाठी भन्नाट ऑफर. पंधरा हजार रुपयाची खरेदी करा आणि फक्त दहा हजार रुपये भरा. ही ऑफर फक्त सलगरे शाखेत उपलब्ध. अप्रतिम लग्न सराई कलेक्शन, सुंदर नवरीसाठी भरजरी साड्या, नवऱ्यासाठी शाही शेरवानी सूट. आहेरी ऑफरही सुरू. आहेरी साड्या दहा घ्या एक फ्री. पॅन्ट शर्ट जोडी दहा घ्या एक फ्री. ऑफर फक्त एकतीस मे दोन हजार पंचवीस पर्यंत. रवींद्र वस्त्र निकेतन, सलगरे, तालुका मिरज.